मित्रांनो, श्रावण महिन्यात कुलदेवीची ओटी भरली का? नाही भरली असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. मित्रांनो, shravan mahina सुरू आहे. पवित्र, पावन, शुद्ध असा हा shravan mahina मानला जातो. हिंदू धर्माचे सर्व सणवार या महिन्यापासून सुरू होतात. मित्रांनो, अगदी काही दिवसातच, आठ दहा दिवसात shravan mahina संपणार आहे. तर shravan mahina संपण्याआधी आता पोळा येईल तो दिवस श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस असेल, तर shravan mahina संपण्याआधीच तुम्हाला कुलदेवीची ओटी भरायची आहे. आणि जर तुम्ही कुलदेवीची ओटी श्रावण महिन्यात कोणत्याही दिवशी भरली असेल तर मग काही हरकत नाही, परंतु जर भरली नसेल तर हा व्हिडिओ नक्की बघा आणि ओटी भरून घ्या. आता ओटी भरण्यासाठी तुम्हाला कुलदेवीच्या स्थानी, कुलदेवीच्या जागी किंवा त्या गावाला दर्शनाला जाण्याची गरज नाही. हा, जायचं असेल तर तुम्ही नक्की जाऊ शकता, ते तर अतिउत्तम आहे की तिकडे जाऊन, देवीच्या स्थानी जाऊन तिकडे देवीची ओटी भरणं हे तर अतिउत्तम आहे, पण सगळ्यांना जमेल असं नाही. म्हणून यासाठीच ही ओटी जी श्रावण महिन्यात तुम्हाला भरायची आहे ती तुम्ही घरीच भरू शकतात. यासाठी फक्त तुमच्या देवघरात कुलदेवीचा टाक, कुलदेवीची मूर्ती किंवा कुलदेवीचा फोटो हवा आणि यापैकी काही नसेल तरी तुम्ही ओटी भरू शकतात. आणि मूर्ती, फोटो, टाक असेल तर मग ओटी भरली तर मग ते तुम्हाला देवघरासमोर एक पाट मांडायचा आहे. तो पाट मांडल्यानंतर त्यावर एक लाल रंगाचे किंवा हिरव्या रंगाचे कापड टाकायचे. त्यानंतर तुम्ही ही ओटी ब्लाऊज पीसने भरू शकतात किंवा नवीन कोरी साडी आणून सुद्धा भरू शकतात. ब्लाऊज पीस असेल, साडी असेल तर त्या पाटावर ठेवायची. मनातल्या मनात अशी धारणा करायची की मी देवीची ओटी भरत आहे आणि देवीची ओटी भरताना देवीने, माझ्या कुलदेवीने ही माझी ओटी स्वीकारावी असं मनातल्या मनात आपण प्रार्थना करायची. आणि ही ओटी फक्त विवाहित महिलांनीच भरायची आहे. अविवाहित महिला, विधवा महिला यांनी ओटी भरू नये. विवाहित महिलांनीच आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. आता ही ओटी पाटावर तुम्ही साडी किंवा ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. त्यानंतर एक नारळ ठेवायचा आहे. नंतर सुहासिनी महिलांच्या वस्तू असतात ज्या सौभाग्याच्या वस्तू आपण मानल्या जातो, जसं एक बांगडी, टिकली, मेहंदीचा कोन ह्या वस्तू ठेवायच्या आहे. नंतर एक सुपारी ठेवायची, बांगड्या ठेवायच्या, नंतर एक पूजेचे नारळ ठेवायचे, एखादी फूल, दक्षिणा ठेवायच्या आणि मग अकरा मूठ तांदूळ किंवा अकरा मूठ गहू टाकायचे. काही काही बायका सात टाकतात, नऊ टाकतात, हे तुमच्यावर आहे किती मूठ तुम्ही इतर ओटी भरताना टाकता हे तुमच्यावर आहे. अशा रीतीने ही ओटी तुम्ही देवीची भरायची आहे. आता ही देवीची ओटी भरल्यानंतर दिवसभर, रात्रभर तो दिवस ती ओटी तिथेच राहू द्यायची आणि दुसऱ्या दिवशी ती ओटी तुम्ही कोणत्याही गरीब महिलेला, सुहासिनी महिलेला दान करू शकतात किंवा मग ती ओटी तुम्ही सांभाळून ठेवू शकतात.
आणि जेव्हाही तुमचं तुमच्या देवीच्या ठिकाणी स्थानी कुलदेवीच्या दर्शनाला जाणं होईल तेव्हा तीच ओटी तुम्ही कुलदेवीच्या पायथ्याशी ठेवू शकतात, म्हणजे मंदिरात जाऊन ठेवू शकतात. तर ती ओटी तुम्ही सांभाळून सुद्धा ठेवायची आहे आणि जेव्हा तुमचं जाणं होईल तेव्हा ती ओटी देवीला तुम्ही द्यायची आहे. अशा रीतीने ही ओटी भरा आणि श्रावणाच्या कोणत्याही दिवशी भरू शकतात. मंगळवारी शुक्रवारी भरलं तर अतिउत्तम, पण या दोन दिवस जमलं नाही तर कोणत्याही दिवशी भरा, कारण श्रावणचा पै प्रत्येक दिवस हा महत्त्वाचा आणि शुभ असतो. तर मित्रांनो, ओटी भरली नसेल तर श्रावण महिन्यात नक्की ओटी भरून घ्या. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.